पाटण ढेबेवाडी येथील वांग मराठी धरणात जंगली गवा पडून मृत्युमुखी. जंगली गवा कड्यावरून धरणात पडला असल्याचा प्राथमिक अंदाज. दोरीच्या साहाय्याने व जेसीबीने पाण्यातून बाहेर काढले गव्याला. पाटण ढेबेवाडी विभागातील वांग मराठवाडी धरणाच्या जलाशयात बुडून गव्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. उंचावरून कोसळून गव्याचा मृत्यू झाला असल्याची शक्यता पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. वन कर्मचाऱ्यांनी मृत गव्याला जेसीबीने ओढून पाण्याबाहेर काढले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.